आजी माजी सैनिकांच्या मागण्यांची पूर्तता लवकरच करू, आमदार अमल महाडिक. कोल्हापूर येथील आजी माजी सैनिक व परिवार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कोल्हापूर व जिल्हा सैनिक संघटना कोल्हापूर यांच्या वतीने एकोणीसशे नव्याण्णव साली झालेला कारगिल युद्ध हे प्रत्यक्ष साठ दिवस लढाई झाली आणि त्याचे प्रतीक म्हणून सव्वीसावा कारगिल विजय दिवस व पाचशे सत्तावीस शहीदांना अभिवादनाचा कार्यक्रम पाचगाव येथे गजानन सिद्धी मल्टीपर्पज हॉल येथे संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली, तर देशासाठी शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आले. कार्यक्रमाची प्रास्ताविक तुकाराम जाधव यांनी केले, तर उपस्थित प्रमुख मान्यवर आमदार अमल महाडिक व कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभेदार मेजर गजानन चव्हाण, सुनीता वास्कर, मनीषा वास्कर जिल्हा परिषद सदस्य, विलास वास्कर माजी महापौर व माजी सैनिक, मोरेवाडीचे माजी सरपंच संजय वास्कर, पाचगावच्या विद्यमान सरपंच प्रियंका पाटील, ग्रामपंचायत सदस्य स्वरा गाडगीळ, डेप्युटी सरपंच संजय शिंदे, सदस्य अश्विनी चिले यांचे स्वागत प्रामुख्याने सुभेदार मेजर रावसाहेब नाटकुळे, सुभेदार विजय भोसले, प्रताप मगदूम, मारुती पवार, श्रीकांत मगदूम, तुकाराम जाधव, शिवाजी भोळे यांच्या हस्ते स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच वीर पत्नी म्हणून वृषाली महादेव तोरसकर, स्वप्नाली सुनील गुजर, संजय आनंदराव माने सेना मंडळ पॅरा युनिट, कारगिल योद्धा म्हणून चंद्रकांत पाटील यांचेही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच आजी माजी सैनिकांच्या परिवारातील महिला बचत गटाच्या अध्यक्षा कविता गजानन चव्हाण, रंजना रावसाहेब नाटकुळे, पुष्पा मारुती पवार, कविता श्रीकांत मगदू यांचीही सन्मान करण्यात आला. मनोगतामध्ये कारगिल युद्धाची यशोगाथा व्यक्त करताना सुभेदार अशोक माळी, रावसाहेब नाटकुळे, श्रीकांत मगदूम, अशोक जगदाळे, विलास वास्कर हे मनोगत व्यक्त करीत असताना उपस्थितांच्यामध्ये भावनिक वातावरण निर्माण झाले व काही वीरपत्नी, वीरमाता यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाल्याने थोडा वेळ शांतता निर्माण झाली.
पण कारगिल युद्ध सांगताना युद्ध हे दोन प्रकारचे असतात, त्यामध्ये अचानक घातकी लढाई झाली आणि सैनिकांनी संघर्ष करून कारगिल लढाई जिंकली व भारताचे नाव उज्ज्वल केले, याचा आम्हा सैनिकांना अभिमान आहे, असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभेदार मेजर गजानन चव्हाण यांनी व्यक्त केले. व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी कारगिल युद्धातील शहीदांना अभिवादन केले तर योद्ध्यांना नतमस्तक होऊन सलाम केले. तसेच आजी माजी सैनिकांचे व परिवाराचे ज्या काही मागण्या असतील त्याची पूर्तता लवकरच केले जाईल, असे त्यांनी आश्वासन दिले. कारगिल विजय दिवसाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी जी पाटील यांनी केले तर आभार तुकाराम जाधव यांनी मानले. शेवटी राष्ट्रगीताने सांगता झाली. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.